विधान परिषदेचे निकाल पार पडल्यानंतर महायुतीचे नऊचे नऊ उमेदवार विजयी झाले. तर या निकालानंतर महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसचे आठ मतं फुटल्याने सगळ्यांना मोठा धक्का बसला आहे. ठाकरे गट आणि शरद पवार गटाला महायुतीचे मतं फोडण्यात अपयश आले आहे. काँग्रेसचे आठ मतं फुटल्याने वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash Ambedkar यांनी काँग्रेसवर जोरदार टीका केली आहे. prakash Ambedkar म्हणाले की महायुतीला काँग्रेसच्या आमदारांनी क्रॉस वोटिंग केली आहे, त्यामुळे मोठा धक्का बसला गेला आहे. काँग्रेसने दलित, आदिवासी, मुस्लिम आणि ओबीसींना मूर्खात काढले आहे. तरीही हे लोक संविधान वाचवणार का, असा प्रश्न देखील prakash Ambedkar यांनी यावेळी विचारला. विधान परिषद निवडणुकीमध्ये kongres सोडून इतर सर्व पक्षांनी आपले आमदार हॉटेलमध्ये ठेवले होते. दगाफटका होऊ नये म्हणून इतर पक्षांनी काळजी घेतली, परंतु शरद पवार आणि kongres पक्षाने आपल्या आमदारांना हॉटेलमध्ये न ठेवल्याने आमदार फुटल्याची टीका prakash Ambedkar यांनी केली.